कोपरगाव शहरातील बेशिस्त वाहन चालक विना नंबर प्लेट असलेल्या मोटरसायकल विना परवाना मोटरसायकल चालविणारे वाहनधारक ट्रिपल सीट फॅन्सी नंबर प्लेट असलेले मोटरसायकल चालविणाऱ्या वाहन चालकांना शिस्त लावण्यासाठी कोपरगाव शहर पोलीस अॅक्शन मोडवर आले असून पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली वाहतूक पोलीस कर्मचारी दिगंबर शेलार व शहर पोलिसांनी आज शहरात डॉ बाबासाहेब आंबेडकर स्मारकाजवळ धडक कारवाई करत जवळपास पंच्याण्णव दुचाकी तपासणी करत त्यातील पन्नास दुचाकी पोलीस ठाण्यात आणून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई केली आहे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी शहरात या दुचाकी पकडून पोलीस स्टेशन मध्ये लावून या वाहनधारकांवर मोटर वाहन कायद्यानुसार दंडात्मक कारवाई केली असून पन्नास वाहन चालकांवर कारवाई करत जवळपास सव्वीस हजारांचा दंड वसूल केला आहे पोलिसांच्या या धडक कारवाईमुळे शहरात खळबळ उडालेली आहे शहरातील बेशिस्त वाहतुकीला लगाम घालण्यासाठी शहर पोलिसांनी ही कारवाई केली असून यापुढे अशा कारवाई सुरू राहणार असल्याचे पोलीस निरीक्षक भगवान मथुरे यांनी सांगितले आहे आज सकाळी कोपरगाव शहर पोलीस स्टेशनच्या वतीने डॉक्टर बाबासाहेब अब आंबेडकर पुतळा या ठिकाणी अचानक दुचाकी वाहनांची तपासणी करण्याची मोहीम आम्ही राबवली होती त्यामध्ये सुमारे पंच्याण्णव वाहनांची तपासणी केली त्यापैकी पन्नास वाहनं आम्ही डिटेन केली होती आणि त्यापैकी छत्तीस वाहनांवरती मोटर वाहन कायद्याप्रमाणे केसेस करण्यात आलेले आहे माझं शहरवासियांना आवाहन आहे की तुम्ही वाहन चालवताना वाहन चालवण्याचा परवाना म्हणजेच ड्रायव्हिंग लायसन्स आणि वाहनाचे रजिस्ट्रेशनचे पेपर्स आणि इन्शुरन्स असे सोबत ठेवले पाहिजे ते तुमच्या पण उपयोगासाठी आहेत आणि पोलिसांना दाखवण्यासाठी देखील त्याची गरज आहे त्याचप्रमाणे वाहनाची नंबर प्लेट फॅन्सी नसावी वाहनाला नंबर प्लेट ही लावलेलीच असावी ती वाहनाची नंबर प्लेट मोटर वाहन कायद्याच्या नियमाप्रमाणे असावी त्याचप्रमाणे वाहनावरती दुचाकीवर ट्रिपल सीट बसू नये दुचाकीवर ट्रिपल सीट बसू नये वाहनं रस्त्यामध्ये येतच पार्किंग करू नये असं माझं वाहन चालकांना आव्हान आहे धन्यवाद